Student's Clubच्या आपल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत रामटेक नगरपरिषद निवडणुकीमध्ये जे प्रभाग क्रमांक 6 आहे, या प्रभाग क्रमांक 6 मधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कॉम्रेड अतुल भाऊ पानसे लढत आहेत आणि या समग्र वार्डात त्यांच्या नावाची चर्चा आहे. तर आज आपण त्यांचे विचार जाणून घेणार आहोत या मुलाखतीत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून लढत आहेत. आपण नगर परिषदमध्ये 2007 पासून कंत्राटी तत्वावर 18 वर्ष काम केलं आहे आणि आता एवढ्या वर्षानंतर तुम्हाला निवडणूक लढावीसी असं का वाटली?
नमस्कार सर. मी 2007मध्ये नगरपरिषद येथे कंत्राटी बेसिकवर कर्मचारी म्हणून कार्यरत होतो आणि जुलै 2018पर्यंत मी तिथे काम केले. नगरपरिषदेच्या कोणत्याही डिपार्टमेंट असो, त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मी काम केलेलं आहे आणि प्रत्येक जे CO झाले, अधिकारी झाले, यांच्या मनात मी बसलेलो आहो. पण ते काम करत असताना आता हे जुलैमध्ये माझ्यासोबत एक घटना झाली माननीय मुख्याधिकारी यांच्यासोबत. तर त्या घटनेमुळे त्या दिवशी त्यांनी मला कामावरून बंद केलं. कामावरून बंद केल्यामुळे मी माझा लढा सुरू ठेवला. मी पत्रव्यवहार केले, मला बंद का केलं. मी शहरातील जे समाजसेवक आहेत त्यांच्याकडे सुद्धा गेलो की मला पुन्हा कामावर घेण्यात यावं. पण माझ्या या विचार कोणा म्हणजे हे नाही दिलं, मला सपोर्ट नाही दिला. सपोर्ट न दिल्याने मी राजूभाऊ यांच्याकडे आलो.
आपण निवडणूक लढण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचीच का निवड केली?
माझ्यावर जेव्हा अन्याय झाला, मला जे कामावरून बंद केलं, त्यावेळेस मी प्रत्येक पक्षाच्या समाजसेवकांकडे गेलो, पण माझ्या तो काम काही झालं नाही. आणि मी याच्यानंतर मी जे पालकमंत्री आहेत आपले त्यांच्याकडे गेलो, आमदार साहेब यांच्याकडे गेलो, तरीसुद्धा माझ्याकडे ते काही काम झालं नाही. राजूभाऊ हटवार हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहरातील अध्यक्ष आहेत. यांना मी नेहमी शेतकऱ्यांसंबंधित, मजुरांसंबंधित, त्यांच्यावर झालेला अन्याय या संबंधित लढताना बघितलं आहे. मला असं वाटलं की हेच मला ह्या गोष्टीसाठी सपोर्ट करू शकतात. आणि हा मार्क्सवादी जो पक्ष हा हमेशा प्रत्येक वेळेस साम्राज्यवाद, भांडवलशाही यांच्या विरोधात यांनी लढा केलेला आहे. आणि जे शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, यांच्या नेहमी पाठीशी उभा राहिलेला आहे. यांच्यामुळे यांच्यावर इन्स्पायर होऊन मी हा पक्ष जॉईन केला आणि या पक्षाकडून मी त्यांना उमेदवारी मिळवून घेतली आणि त्यांना रिक्वेस्ट केली की सर, मला ह्या पक्षातर्फे तुम्ही उमेदवारी द्या आणि मला ही निवडणूक जिंकायची आहे. जिंकल्यानंतर जे होणाऱ्या शेतकऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर, कंत्राटी कामगारांना जे होणारा अन्याय आहे, त्यांना जो किमान वेतन मिळत नाही आहे, त्यांच्या विरोधात लढाई करायची आहे मला. आणि जे दलित लोक आहेत त्यांच्यावर होणारा अन्याय यांच्या विरोधात मला लढायचे आहे. आणि जे घरकुल आहेत, ज्या लोकांना घरकुलची खरंच गरज आहे अशा लोकांना घरकुल, जे लोक फुटपाथवर बसतात त्यांना घरे आणि ज्या पण नगरपरिषदेचे काही योजना आहेत अशा सर्वांसाठी मला या पक्षामार्फत लढा करायचा आहे.
आपण बघत आहोत की या संबंध निवडणुकीत प्रचंड पैशाचा वापर केला जात आहे आणि खूप साऱ्या जे तांत्रिक गोष्टी पण त्यांच्याकडे आहे, पण तुमच्याकडे तशा काही सोयी सुविधा दिसत नाही. असं काय आहे बा, तुम्हाला काय फरक जाणवते तुमच्या पक्षामध्ये आणि बाकीच्या पक्षामध्ये?
हो सर, बाकीच्या पक्षामध्ये मी बघितलेलं आहे की मी निवडणूक लढवताना मी काही काही लोकांचे म्हणजे विचार केला आणि त्यांच्यासोबत बोललो का मला इलेक्शन लढायची, निवडणूक लढवायची आहे तर मी लढू काय? तर त्यांनी मला वाटलं का तुझ्याकडे 10 ते 15 लाख रुपये असतील तर तू निवडणूक लढू शकते, कारण की एक नगरसेवकाला एवढा खर्च. पण मला हेच दाखवायचे आहे लोकांना की ही एक गैरसमज आहे समाजसेवकांमध्ये की जे मोठे मोठे पक्षांमध्ये त्यांच्यामध्ये की त्यांनी असं वाटतं की उमेदवार हा पैशाने विकला जातो, पण माझ्या मते असं नाही आहे. आता पण माणुसकी, लोकशाही ही नागरिकांमध्ये, उमेदवारांमध्ये जिवंत आहे आणि ही निवडणूक मी बिना पैशाने लढणार आहे. मी आतापर्यंत माझ्या प्रभाग 6मध्ये, प्रभाग 1मध्ये मी प्रचार केला, फिरलो, पण मला एकही उमेदवारांना 1 रुपयाची सुद्धा मागणी केली नाही आहे. म्हणून हा जो गैरसमज आहे की उमेदवार हा पैशाने विकला जातो असं नाही आहे. ही निवडणूक मी बिना पैशाने आणि बिनविरोधी आणि लोकशाही पद्धतीने माणुसकीच्या नात्याने जिंकणार आहे. मला माझ्या उमेदवारांची साथ आहे, मला हा इतका विश्वास आहे.
शेवटी तुम्ही आपल्या जे प्रभाग क्रमांक 6 मधील जे नागरिक आहेत त्यांना काय रिक्वेस्ट करू इच्छिता?
मी एक उमेदवार म्हणून, एक सेवक म्हणून फक्त इतका प्रभाग 6 सगळं जे उमेदवार आहेत माझे मित्र परिवार यांना हेच विनंती करेल की मला त्यांनी माझ्या अतुलपानसे या चिन्हा, विडा हातोडा तारा या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावा, आपला भरघोस आशीर्वाद द्या. मी ज्याही नगरपरिषदेच्या योजना आहेत, ह्या आहेत, त्या सर्व तिथून काढून बाहेर काढण्याची माझ्यामध्ये हिंमत आहे, ताकद आहे आणि लढण्याची हे आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही आपला वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली आणि तुम्हाला पुढच्या निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.